मी ऐकलं की तुम्ही दोघं जण एका सोसायटीमध्ये पण राहत होतात.
सोसायटी म्हणजे आम्ही ऍक्च्युली हा असं 2-3 सोसायटी सोडून राहत
जवळपास.
हं, हं.
होतो, म्हणजे कॉलनी एरिया एकच होता.
अच्छा, पण कधी तेव्हा पण बघणं झालं नाही?
2-3 सोसायटी, एकच सोसायटी होती ना, गावदेवी आणि जोशी,
हा, म्हणजे गावदेवी आपली गुप्ते रोडवर इकडची.
गुप्ते रोडवाली.
हा, बट
म्हणजे झालं असं की जर ही सोसायटी माझी आहे, ही सोसायटी हिची आहे, मध्ये आमची शाळा, असं होतं.
हं, हं. ओके. हां,
इथून मी
हा, म्हणजे
हां.
निघालो की शाळा, इथून ही निघाली की शाळा.
पण मला कधीच माहिती नव्हतं हा तिकडे राहत होता पहिले.
हां, हां, हां. ओके.
मलाही माहित नव्हतं ही तिथे राहत होती.
<laughs>
तुला कसं माहिती असेल?
तुला कसं माहिती असणार? तू मोठा ऍक्टर, तू तिला बघितलं पण नव्हतंस.
हा, तू काय, तू ऍक्टर आहेस.
अरे नाही, मला आम्ही रिलेशनशिपमध्ये आलो, काही काळ गेला रिलेशनशिपचा.
हं.
त्यानंतर हिने मला सांगितलं की तू माझ्या वडिलांना ओळखतोस आणि मला धक्काच बसला 2 मिनिटं. आईला म्हणजे काय मारबीर खाणार आहे मी आता, ही काय कोण आहे वडील? त्यांना फोटो दाखवला, म्हणलं हो यांना ओळखतो.
हो.
कारण जेव्हा मनोधान करायचो तेव्हा हिचे वडील त्यांनी मला ओळखलं होतं आणि हे त्या बिल्डिंगमध्ये फोर्थ फ्लोअरवरती राहायचे, हे विंडोमध्ये होते सगळे आणि खूप लांब होतं, सो मला चेहरा दिसला नाही कोणाचाही.
ओके. हां. हां. हं.
आणि तू किचनमधून बघत होती बहुतेक, बेडरूममधून बघत होती.
बेडरूम मधून.
ही एकटीच बेडरूममध्ये होती, तिथे
हां.
आणि बाकी सगळे हॉलच्या बाल्कनीमध्ये उभे होते ह्याला हाय करायला.
मी बघितलंच नाही.
आणि मी आधीपासूनच खूप घाबरट होते, तर मी ह्याला बेडरूम मधून बघितलं होतं हळूच, ह्याने मला बघितलं नव्हतं.
<laughs> हं.
मी ह्याला म्हटलं अरे माझे बाबा तुला ओळखतात, म्हणजे तू भेटलास.
हं.
आणि त्याच वेळेला नाही, त्याच्यानंतर बऱ्याच वेळेला त्या दोघांचं बोलणं झालं होतं.
ओके.
मग आधी मला माहिती होतं की हे दोघे ओळखतात, मी ह्याला आधी काही सांगितलं नव्हतं. मग नंतर ह्याला म्हटलं की अरे तुला माझ्या बाबांचा फोटो दाखवते, तू 100% ओळखतोस.
हं. हां.
मग फोटो दाखवल्यानंतर अरे मी तर यांना ओळखतो, तू यांना कशी ओळखते?
<laughs> वडील.
म्हटलं अरे माझे बाबा आहेत.
<laughs>
<laughs>